श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हालाही महालक्ष्मीसोबत प्रत्यक्ष बोलायचं आहे का? तर त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर जेव्हा आदिगुरु शंकराचार्य गुरुकुलमध्ये होते त्यावेळेला ते 8 वर्षाचे होते आणि ते गुरुकुलमध्ये होते आणि त्यांना सर्व सिद्धी, 8 वर्षाचे असले तरी त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होत्या. आणि गुरुकुलाच्या नियमानुसार त्यांना माधुकरी मागावं लागत असतं. रोज सकाळी माधुकरी मागायला जातात. तसेच ते एकदा आपल्या सवंगड्यासोबत माधुकरी मागायसाठी गेले होते. त्यावेळेला ते एक झोपडीसमोर येऊन थांबतात आणि ती झोपडीमध्ये एकदम अशी जुनी अशी झोपडी होती, पडकी अशी भिंत वगैरे पडकी होती. आणि त्या घरातून एक बाई एक बाहेर येते आणि ती बाई खूप वृद्ध असते आणि तिचे हात ही थरथर कापत असतात. अशी ती बाई येते आणि ती आद्य गुरु शंकराचार्यांना बघते. पण तिला माधुकरी देण्यासाठी तिच्या घरामध्ये काहीच नव्हतं, तांदूळ नव्हते, डाळ नव्हतं, काहीच भाकरी वगैरे काही म्हणजे काहीच नव्हतं घरात. तिला खूप वाईट वाटतं. ती घरात जाऊन शोधते, आपल्या घरात काय आहे का, सर्व शोधते ती, पण काहीच नसतं. तिला फक्त एक आवळा भेटतो आणि ती आवळा घेऊन ती आद्यगुरु शंकराचार्यांच्याकडे येते आणि ती आवळा ती त्यांना देते. त्यावेळेला ती देत असताना ती शंकराचार्यांना म्हणते की मला द्यायची खूप इच्छा आहे पण माझ्याकडे काहीच नाही. ती व्याकुळतेनं बोलत असते की मी तुमच्यासाठी काहीच देऊ शकत नाही आणि असं ती इमोशनल होऊन असं बोलत असते. त्यावेळेला भगवान आदिगुरु शंकराचार्यांना तिची खूप दया येते आणि ते तिला काहीतरी मदत करावी या हेतूने महालक्ष्मी माताची स्तुती करत असतात आणि ती तिची स्तुती ऐकून महालक्ष्मी माता प्रसन्न होते आणि ती दर्शन देते. त्यावेळेला ते म्हणतात की आई ह्या स्त्रीला धनवान कर असं म्हणून सांगतात. पण त्यावेळेला ती महालक्ष्मी माता म्हणते की ह्या बाईनं मागच्या जन्मी काहीही पुण्यकर्म केलं नाही, काहीही दानधर्म केलं नाही आणि ही खूप वाईट होती, त्यामुळे हिला निर्धन करण्यात आलं आहे आणि मी हिला धन देऊ शकत नाही. तर आद्यगुरु शंकराचार्य म्हणतात, आईची स्तुती करतात आणि परत आणि तिला विनवणी करतात की माझ्या वाट्यातील जे काही थोडं पुण्य असेल ते पुण्य तू खर्ची लाव आणि या बाईला धनवान कर, असं ते आईची विनवणी करत असतात वारंवार. आणि त्यावेळेला आईची स्तुती करत असतात, ते विनवणी करताना स्तुती करत असतात. ते ऐकून लक्ष्मीमाता खूप प्रसन्न होते आणि त्यानुसार ती मग आद्यगुरु शंकराचार्याच्या वाट्यातील थोडं पुण्य घेऊन त्या बाईला मदत करायचं ठरवतात आणि त्यानुसार ते आकाशातून कनकधारा पडतात. त्यावेळेला आईची स्तुती ऐकून आईला म्हणजे आद्यगुरु शंकराचार्य जे स्तुती करतात ती खूप छान असते आणि ते ऐकून आई लक्ष्मीमाता पण आकाशातून मग कनकधारा पडत असतात. आणि कनकधारा म्हणजे काय, तर सोन्याचे कॉईन असतात, ते सोन्याचे कॉईन त्या बाईच्या अंगणामध्ये पडतात आणि ते खूप सारे असं पडतात. आणि त्यावेळेला जे आद्यगुरु शंकराचार्य हे 8 वर्षाचे असताना त्यावेळेला त्यांच्या मुखातून जी स्तुती बाहेर पडली आणि तेच ते म्हणजे कनकधारा स्तोत्र. आणि या स्तोत्राचे प्रत्येक म्हणजे रोज जर घरामध्ये पठण केले तर त्या घरामध्ये कधीही धनाची, अन्नधान्याची, सुख समाधानाची कमतरता कधीच भासत नाही. त्यामुळे जर तुम्हालाही या सर्व गोष्टी पाहिजेत असतील तर सर्वांना तर पैसे हवेच असतात, पण चांगल्या मार्गाने पैसे हवे असतील आणि आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धनधान्य सर्व पाहिजे असेल तर कनकधारा स्तोत्राचे पठण नक्की करा. याचे जर तुम्हाला एकदा पठण करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही संकल्प करूनही या स्तोत्राचे पठण करू शकता किंवा रोज 11 वेळा, 21 वेळा असं हे केला म्हटला तरी पण खूप चांगलं. आणि लक्ष्मीमातेची पूजा नेहमी संध्याकाळच्या वेळेला करायची. सकाळचं लक्ष्मीमातेची पूजा केली जाते, पण संध्याकाळची पूजा ज्या वेळेला आपण करतो तिन्ही सांजेच्या वेळेला, त्यावेळेला ती खूप प्रभावशाली असते. त्यामुळे जर कनकधारा स्तोत्र तुम्ही रोज 11 वेळा म्हटला तर त्याचा रिझल्ट तुम्हाला 1 महिन्यात रिझल्ट नक्की बघू शकता. जर तुम्हालाही जर पैसे कमवायचे असतील तर या कनकधाराच्या स्तोत्राचे पठण करा. आणि फक्त कनकधारा स्तोत्र पठण केल्याने लक्ष्मी येत नाही, त्यासाठी तुम्हाला कष्टही करावं लागतं आणि कष्ट केल्यानंतरच पैसे भेटतात. पण कसं, जसं आपण कोणत्याही आपण कार्यामध्ये प्रत्येकाला यश येत नाही, प्रत्येकजण कष्ट करतो पण प्रत्येकाला यश येत नाही, त्यावेळेला हे कनकधारा स्तोत्र उपयोगी पडतं. जे तुम्ही कष्ट करता त्याचा योग्य मोबदला तुम्हाला मिळतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी कनकधारा स्तोत्र रोज 11 वेळा किंवा शक्य झालं तर 1 वेळा तरी म्हणू शकता. हे कनकधारा स्तोत्र तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. त्यानुसार तुम्ही घेऊन रोज संकल्प, पहिल्या दिवशी संकल्प करूनही म्हणू शकता किंवा असंच तुम्हाला म्हणायचं असेल तर असंच म्हणू शकता. पण संकल्प करून केल्यानंतर कोणतेही कार्य ते म्हणजे पूर्ण पडतेच. म्हणजे आता संकल्प कसा करायचा तो सर्वांना तुम्हाला माहिती आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं, फुल घ्यायचं, अक्षता घ्यायचं आणि आपली जी काही इच्छा असेल ती बोलायची आणि पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आणि त्यानंतर दिवा, तुपाचा दिवा वगैरे लावून लक्ष्मी मातेजवळ तुमच्या घरामध्ये किंवा जिथं तुम्ही कुठं ऑफिसमध्ये कुठं पण तुम्ही या स्तोत्राचे 11 वेळा पठण करा. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि ज्यानंतर तुम्हाला फायदा होतो त्यावेळेला कमेंटमध्ये नंतर नक्की सांगा या स्तोत्राचा काय तुम्हाला फायदा झाला तो. श्री स्वामी समर्थ.